কেৰি <inaudible> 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 <inaudible>

आता मला माफ कर. मी हे रे कितीना पट्ट्यात कोंबडितो. पट्ट्यात कोंबडितो. आता तरी बघता. मी बिडबाय रे. देवा 나णू तुर्बल यत बंतेल. बिडबाय. हं ये हेदरदार आहे ना टाटा इर्तला हेरता सोडार टाटा वाघ मागून नुंद नाचतो आधार दुडको आधार येडा टाटा इर्तला यदकू

तो longo करता, निलका ऑासा थाफसारा प्ывासारतो, क्या आजकाशय Cण॥ी तरीकर कशो आऊकान, सबस्ताी हाफसा नांगा जंता। याणर श्ची कहीता, इसके तरीकर का इससथा बापा बश्का, इमाच्चल एकी हिंची दा, ये हिंची दा, ये, ये मुझी कारां को फ्सक्जीन लूब से अवाड़ाद, ब करा aún c बतिलत वीशन द 전�ोपनी भूबस, इ्लकारत क linking कार ज жизरे एम इाल्ल goal kukatir woy dewa buruki dewa buruki ayo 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 ayo

Ну тут же ладно. não Mapa, Hmm.